नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी गेले होते D-Martला आणि D-Martमध्ये भांडे कोणती कोणती भांडी आहे तर भांड्यांच्या शॉपिंगचा हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. आणि तुम्हाला जर D-Martमधून भांड्यांची खरेदी करायची असली तर हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा. कोणती कोणती भांडी आहेत आणि काय क्वालिटी काय प्राईज असेल हे मी तुम्हाला या पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला तर माझ्यासोबत या बघा, या वाट्या आहेत, याची प्राईज पर पीस इथे दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं याच्या वाट्यांची आणि क्वालिटीसुद्धा खूप छान होती. या नवीन डिझाईनमध्ये आलेल्या आहेत. एकोणऐंशी रुपयाला पर पीस असं याचं म्हणजे प्राईज आहे. आणि ह्या नवीन डिझाईनमध्ये आत्ता आपण ठशाची वगैरे भांडी घेत असतो आमच्याकडे, तर याला हेच बोलतात, कारण मी आहे लातूरची. आणि बघा ही पण एक म्हणजे असं डिझाईन देवाला प्रसाद वगैरे ठेवण्यासाठी जर आपल्याला हवं असेल तर याचं प्राईज आहे पंच्याहत्तर रुपये. आणि त्याला असं गोल्डनचं कोटिंग केलेलं आहे, फक्त ते स्टीलच आहे तसं, आणि ते काही तांबं वगैरे पितळ असं नाही आहे. आणि हे जे प्लेट आहे याचं प्राईज आहे नव्याण्णव रुपये. आणि हे सुद्धा नवीन जे त्याच्यामध्ये आत्ता भांडी आलेली आहे त्याच्यामधलं आहे ते. आणि हे सुद्धा वजनाला सुद्धा खूप छान आहे आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. अशी चिरणारी वगैरे ती भांडी नाही आहे, कारण काही भांड्यांमध्ये कसं होतं आपण घेतो आणि त्याला नंतर चिरा वगैरे पडतात. हे एक प्लेट आहे जी आपले पातेले वगैरे असतील त्याच्यावरती झाकण्यासाठी हे झाकण आहे, ते झाकण म्हणून आपल्याला वापरू शकतो. हे एकोणनव्वद रुपये असं त्याचं प्राईज होतं आणि वजनसुद्धा खूप जास्त होतं त्याचं. तर हे छोटं नाश्त्यासाठी वगैरे प्लेट आहे, तर याचं प्राईज आहे एकोणसत्तर रुपये आणि त्याप्रमाणे तसं प्राईज छान होतं. आणि हे सुद्धा एकोणऐंशी रुपयेमध्ये असं छोटंसं प्लेट आहे. याच्यामध्ये अजून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची भांडी मी दाखवते. ठशामध्ये सुद्धा कोणत्या प्रकारचे इथे होते, तर ग्लास होते हे. ग्लासची सुद्धा क्वालिटी खूप छान होती. ग्लास पन्नास रुपयापासून तर ऐंशी नव्वद रुपये असं प्रत्येकाचं वेगवेगळं प्राईज होतं. तर हा एक ग्लास होता आणि अजून कोणते कोणते आहेत हे मी तुम्हाला दाखवते. हा प्लेनमध्ये सुद्धा एक आहे, याचा आहे एकोणपन्नास रुपये प्राईज. आणि हा सुद्धा प्राईजच्या मानाने खूप छान क्वालिटी होती याची. D-Martमध्ये भांडी तशी छान असतात, फक्त आपण निवडून वगैरे घ्यायची असतात, कारण कोणती भांडी म्हणजे परत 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 बघून सुद्धा खराब झालेली असतात. तर आता टिफिनमध्ये दाखवते. दोनशे एकोणतीस रुपयामध्ये हा तीन डब्यांचा सेट होता आणि हो खूप चांगली क्वालिटी होती, वजनसुद्धा छान होतं याचं आणि प्राईजच्या मानाने हे खूप चांगलं होतं. तुमच्याजवळसुद्धा D-Martमध्ये अशा प्रकारची भांडी अवेलेबल असतील तर एकदा नक्कीच विजिट करा. आणि बघा हा तीन ग्लासांचा सेट होता आणि नंतर हा प्लेट, वाट्या आणि ग्लास असं यांचं सेट होता. हा पण दोनशे एकोणतीसमध्ये तीन तीन ताट वगैरे असे आहेत आणि तीन वाटी आहेत, एवढंच आहे हे. ग्लासचा जो सेट होता तो वेगळा होता, त्याच्यामध्ये सुद्धा वेगळं प्राईज होतं. अजून मी तुम्हाला काय काय भांडी होता होती ते दाखवते. तर आत्ता मी तुम्हाला दाखवेल कढाई. तर कढाईमध्ये कसं खूप जास्त वेट होतं त्याचं, एका हाताने वज उचलायला सुद्धा ते खूप जड होतं, असं खूप सगळं वजन होतं त्याचं.
तर त्याची प्राईज दाखवते मी तुम्हाला. आणि याची क्वालिटीसुद्धा खूप जास्त, पण एवढं आपण जड पण नाही घेत. तसं D-Martमध्ये कढयांची क्वालिटी जी असते छान असते आणि त्याचं प्राईज आहे सहाशे नऊशे नव्याण्णव रुपये. तर खूप छान क्वालिटी होतं याचं आणि वजनसुद्धा खूप जास्त होतं. स्टीलमध्ये आता आपण असं आलं आहे की जे आपण जर्मनची भांडी वापरतो तर ती वापरू नये आणि आपण स्टीलची भांडी वापरावी. त्यासाठी खूप जण स्टीलच्या कढयांचा उपयोग करतात, जे किचनचे वगैरे व्हिडिओज बनवतात किंवा घरीसुद्धा वापरण्यासाठी, जे म्हणजे आपल्याला रोजच्या जेवणासाठी स्टीलचीच भांडी वापरावी असं म्हणतात. पण स्टीलची भांडी जर जड असतील तरच ती टिकतात. आणि हे तर हे जे बॉक्स मी तुम्हाला दाखवते, हा टिफिन खूप दिवसापासून याची ऑफर आहे आणि ते शंभर रुपयामध्ये हा सेट आहे. दोन डब्याचा सेट आहे. आतमध्ये जे स्टील आहे आणि वरतून प्लास्टिक आहे. ही सुद्धा एक कढाई तुम्हाला मी दाखवते. ही सुद्धा वजनाला खूप जास्त होती आणि याचं प्राइस होतं चारशे नव्याण्णव रुपये. खूप जास्त जड होती आणि त्याच्याचमध्ये ही मोठी कढाई होती ज्याचं प्राइस होतं सातशे नव्याण्णव रुपये आणि त्याचीसुद्धा म्हणजे वजन खूप जास्त होतं, कारण ही खूप जास्त जड कढया आहेत याच्यामधल्या. कारण मी दुकानामध्ये सुद्धा बघितल्या होत्या पण मला एवढ्या जास्त नाही आवडल्या. मला सुद्धा एक कढाई घ्यायची आहे. ही वाटी मी तुम्हाला दाखवते, त्याचं प्राईज होतं एकोणऐंशी रुपये. आता टिफिनमध्ये दाखवते मी काय काय प्राईज आहे. दोनशे नव्याण्णवमध्ये हा एक आणि त्याच्या आतमध्ये एक छोटासा डबा आहे. असा मुलांना शाळेसाठी वगैरे द्यायला हा टिफिन छोटासाच आहे साईज त्याचं, एवढं मीडियमच साईज आहे. पातेल्यांमध्ये सुद्धा खूप छान म्हणजे खूप जड जड अशी पातेले होते स्टीलमध्ये. आणि कारण आता स्टीलमध्ये खूप जण भांडी घेत असतात, कारण स्टील जर आपल्याला वापरायचं असेल तर जड असेल कोटिंग वगैरे त्याचं किंवा जाड असेल तरच ते आपल्याला वापरायला बऱ्यापैकी असतं. तर हे बघा, याचं प्राईस सहाशे नव्याण्णव रुपये होतं. आणि अजून मी तुम्हाला दाखवते की वेगवेगळे कोणत्या प्रकारची भांडी आहेत अजून. तर व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आणि हे एक दूध वगैरे तापवण्यासाठी, चहा वगैरे बनवण्यासाठी असं भांडं होतं, तर याचं प्राईससुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि ह्याच्या व पाठी म्हणजे ते तांब्याचं कोटिंग असं होतं त्याला. आणि आता आपण आलेलो आहोत हँडलिंगचे जे नॉनस्टिक पॅन वगैरे असतात तर त्याच्याकडे याचं क्वालिटी खूप जास्त म्हणजे वजन तर कमी होतं त्याचं आणि खूप हलकं असं होतं. तर याचं प्राईस होतं एकशे एकोणीस रुपये आणि ते प्राईसच्या मानाने खूप असं लो क्वालिटी होतं, तेवढं जास्त वजन वगैरे नव्हतं. आणि याचं वजन होतं, हा एक छोटासा पॅन आहे, चहा वगैरे बनवण्यासाठी सुद्धा हा कुणी कुणी यूज करतात किंवा कुणाला ऑमलेट वगैरे बनवायचं असेल त्यास त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि छोटासा इथे सुद्धा छोटा पॅन आहे जो तडका म्हणजे ऑमलेट वगैरे बनवण्यासाठी जसा यूज केला जातो. याच्यामध्ये नॉनस्टिकमध्ये खूप सगळे पॅन होते, त्याचासुद्धा मी तुम्हाला प्राईजनुसार दाखवते भांडी कशी आहेत. एक पूजेचं ताट होतं ते एक एकशे एकोणसत्तर रुपयामध्ये छान होतं त्याचं. आता दिवाळी येते तर पूजेसाठी आपल्याला खूप सगळं साहित्य लागतं तर तुम्ही एकदा D-Martमध्ये येऊन नक्की व्हिजिट करू शकता. आणि हे बघा, हे होतं शुगर आणि टीचे जे बॉक्स आपण डबे घेत असतो तर त्याचा हा सेट होता. खूप छान क्वालिटी आणि वजनसुद्धा चांगलं होतं त्याचं. दोनशे एकोणतीस रुपये असं प्राईज होतं. मला थोडीशी शॉपिंग करायची होती, मी म्हटलं इथे आले आहे तर तुम्हाला भांड्यांची क्वालिटी वगैरे कशी आहे हे दाखवूयात, म्हणून हा व्हिडिओ मी घेतला. तर इथे हे चॉपर आहे जे आपण खूप जण भाजी वगैरे कट करायला वापरतो. आणि या चाळण्यासुद्धा होत्या, या कशासाठी वापरतात हे नाही माहिती मला, म्हटलं ते समोर आहे तर हा दाखवूयात तुम्हाला, पण तुम्ही मला सांगा या कशासाठी वापरतात. आणि याच्यामध्ये बघा ज्या चाळण्या होत्या याचा तीनचा सेट होता असा तो, आणि तीन ह्याचं प्राईज आहे तीनशे नव्याण्णव रुपये. तर याचं तीन अशा जे तळण्यासाठी वगैरे दिवाळीसाठी आता जे काही आपले सण वगैरे आहेत त्यासाठी खूप चांगली मदत होईल त्याची, कारण अशा पसरटमध्ये अशा चाळणी होत्या त्या. आणि हे होतं छोटीशी खलबत्ती, डेली यूजसाठी आपण हे स्टीलचे जे आहेत माझ्याकडे पण असं आहे तर आपण वापरू शकतो. आणि ते रोज डेली यूजला वापरण्यासाठी खूप छान क्वालिटी आहे त्याचा आणि वजनसुद्धा खूप छान छान होतं त्याचं. तर अजून पुढे कोणती कोणती भांडी होती हे मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये बघा चम्मचचा हा सेट होता, तर याचीसुद्धा क्वालिटी खूप छान आहे. D-Martमध्ये एकशे नव्याण्णव रुपयामध्ये त्याचे सहा सहा पीस असे होते ते. आणि आता इथे लायटर वगैरे असे त्याचीसुद्धा क्वालिटी खूप छान आहे. आणि D-Martमध्ये आपण ज्या काही वस्तू घेतो त्या जर आपल्याला वाटलं की बाबा त्याची क्वालिटी चांगली नाही आहे तर ते आपण सात दिवसाच्या आत रिटर्नसुद्धा करू शकतो. आणि हे जर आपण आता लायटर वगैरे घेतले आणि ते जर आपल्याला यूज करण्यामध्ये म्हणजे खराब वगैरे झाले सात दिवसाच्या आत तर ते आपल्याला चेंज करूनसुद्धा मिळतं. आणि ही एक चहाची चाळणी होती, त्याचीसुद्धा क्वालिटी खूप छान होती. तर एकोणसाठ रुपये असं त्याचं प्राईज होतं. आणि आता दिवाळीसाठी खूप सगळ्या भांडी किंवा दिवाळीचं जे काही दिवे असतील तर मग दिव्यांचासुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर नक्की तुम्ही बघा कोणत्या कोणत्या प्रकारचे दिवे वगैरे आलेले आहेत. खूप छान क्वालिटीचे आणि खूप व्हरायटीजमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. ज्या पंत्या वगैरे असतील वेगवेगळ्या लाईटच्या वगैरे तर त्यासुद्धा इथे खूप आलेल्या आहेत. तर मी व्हिडिओ त्याचा माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा तुम्ही. आणि हा व्हिडिओ मी केलेला आहे फक्त भांड्यांचा, तर भांड्यांमध्ये अजून काय काय होतं हे मी तुम्हाला दाखवते. ही छोटीशी पळी होती, त्याचं प्राईज आहे एकशे एकोणीस रुपये आणि त्याचे वजन खूप जास्त आहे, त्याचं क्वालिटी खूप छान आहे याची. D-Martमध्ये भांड्यांची शॉपिंग करण्यासाठी खूप छान क्वालिटी असते. आपल्याला प्राईज एवढीच म्हणजे फिक्स प्राईज असतं असतंच त्यांचं, पण क्वालिटी खूप छान असते. असा छोटासा चम्मच होता आणि हा तीनचा सेट होता जो खिसणी वगैरे असते, आपण तुम्ही काय म्हणता तुमच्याकडे, आमच्याकडे तर याला खिसणी बोलतात. तर हे होतं आणि तीनचा सेट होता, याच्यामध्ये साईज छोटं मोठं असं अवेलेबल होतं. आता जे इथे कप होते चहाचे कप वगैरे त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. तर हे जे होते याची क्वालिटी कशी आहे मी दाखवते. वरतून असंच प्लास्टिक होतं आणि एकोणचाळीस रुपये याचं प्राईज आहे आणि आतमध्ये स्टील क्वालिटी खूप छान असं जड कप होते ते.
हे खूप दिवस यूज करण्यामध्ये येतात. आणि हे जे सुरीचं प पॅकेट होतं हे एकशे एकोणीस रुपये होतं. आणि याचंसुद्धा हे वेगळ्या वेगळ्या प्राईजमध्ये हे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मी तुम्हाला दाखवते. अजून दुसऱ्या प्रकार म्हणजे दुसरी क्वालिटी कशी अवेलेबल होते इथे. तर अजून जर वेगळं लायटरमध्ये सुद्धा हे दोन सुरी आणि एक लायटर असं याचा सेट होता. तर हे जे घेतल्यानंतर आपल्याला खूप उपयोगी पडतात हे डेली यूजमध्ये. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.